पाहूयात पुढची बातमी आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला महत्त्वाचे निर्देश दिलेत. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत निवडणुका घ्या, सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला हे निर्देश दिलेले आहेत. ओबीसी आणि इतर प्रकरणांमुळे निवडणुका होऊ शकल्या नाहीत. सरकारनं सुप्रीम कोर्टात ही माहिती दिली आहे. मात्र निवडणुकीबाबत वेळ काढूपणा सुरू असल्याचं याचिकाकर्त्यानं सुप्रीम कोर्टात सांगितलं. एकतीस ऑक्टोबरपर्यंत प्रभाग रचना पूर्ण करा असे निर्देश सुप्रीम कोर्टात राज्य सरकारला दिलेत. तर आम्हाला अपेक्षित होतं की चार महिन्यात निवडणुका व्हाव्यात असंही कोर्टानं म्हटलंय. त्यामुळे आता पुढील वर्षातच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
डिलिमिटेशन म्हणजे प्रभाग रचना या संदर्भातली कारवाई किंवा आरक्षण या संदर्भातली कारवाई फक्त जिल्हा परिषदची झालेली आहे, बाकीच्यांची नगरपालिका, महानगरपालिका आणि नगरपंचायती याची झालेली नाही, हे सर्वोच्च न्यायालयाच्या समोर आलं. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत डिलिमिटेशन म्हणजे प्रभाग रचना किंवा आरक्षण या संदर्भातली कारवाई कुठल्याही स्वरूपात पूर्ण झाली पाहिजे, त्यात कुठलंही एक्सटेन्शन मिळणार नाही. आणि डिलिमिटेशन झालं नाही किंवा आरक्षण झालं नाही हे यापुढे निवडणुका पुढे ढकलण्यासाठी कुठलंही कारण असणार नाही, असं सर्वोच्च न्यायालयाने आजच्या आदेशात स्पष्ट केलं.
जे राज्य सरकारला किंवा राज्य निवडणूक आयोगाला हे सुचवलंच होतं की लवकरात लवकर निवडणुका झाल्या पाहिजे आणि मला वाटतं राज्य सरकार राज्य निवडणूक आयोगाने जी तयारी केलेली आहे त्याप्रमाणे तर असं वाटतंच आहे की साधारण डिसेंबर जानेवारीपर्यंत निवडणुका त्यांचं जे शेड्यूल दिसत आहे, ज्याप्रमाणे प्रभाग रचना सुरू आहे, ज्याप्रमाणे त्या ठिकाणी आरक्षणाची आता जसं जिल्हा परिषद अध्यक्षाचं आरक्षण निघालं आहे, आपण बघितलं असाल, ही जी तयारी सुरू आहे, मला असं वाटतं की डिसेंबर जानेवारी जो सुप्रीम कोर्टाने डेडलाईन दिली आहे, राज्य राज्य सरकार जे काही आवश्यक त्याला जे काही निवडणूक आयोगाला जे काही मनुष्यबळ पुरवावं लागतं किंवा जे काही राज्य सरकारची मदत राज्य निवडणूक आयोगाला द्यावी लागतं ती तर मिळणारच आहे. तर राज्य निवडणूक आयोग मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे आपली प्रक्रिया पूर्ण करेल.
आहे की सातत्याने सर्वसामान्य माणसाचा जो हक्काचा माणूस असतो तो तो नगरसेवक असतो, तो रोज त्यांच्या सुखदुःखात असतो. गेले कित्येक वर्ष महाराष्ट्रात इलेक्शन झालेलं नाही, कारभार झालाय, कोणी मालकच राहिला नाही. दुर्दैव आहे की सगळी सत्ता आणि यंत्रणा सरकारच्या हातात आहे आणि पंचायत राज, सत्तेचं विकेंद्रीकरण जो विचार कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी मांडला त्याच्या पूर्ण विरोधात आज राज्यात काम झालं. खूप दुर्दैव आहे.
तर कोर्टात काय झालंय पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून.
एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका घ्या असं कोर्टानं म्हटलं. बोर्ड परीक्षा आहेत असं सांग सांगता असंही कोर्टानं म्हटलं. एकतीस ऑक्टोबर पर्यंत प्रभाग रचना पूर्ण करा सरकारी वकिलांनी म्हटलं. निवडणुकीसाठी लागणारा स्टाफ आयोगाला द्या असंही कोर्टानं म्हटलं. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत लागणाऱ्या ईव्हीएम मशीन्स द्या असंही कोर्टानं म्हटलं. पंचावन्न हजार मशीन्स आणखी हव्यात सरकारी वकिलांनी म्हटलं. त्यावर हा सगळा वेळ काढूपणा सुरू आहे असंही कोर्टानं म्हटलं. एवढा उशीर करण्याची काहीही गरज नव्हती असंही कोर्टानं म्हटलं. असंच चालू राहिल्यास दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणूक होणार नाही. अपेक्षित होतं चार महिन्यात निवडणुका व्हाव्यात.
Zee चोवीस तास.